होय, आमचा राष्ट्रीय पक्ष देशातला मोठा पक्ष असूनही आमचा जीव महानगरपालिकेत अडकलाय हे उद्धवजी ठाकरे साहेब आम्हाला मान्य आहे. कारण तुम्ही वीस पंचवीस वर्ष अक्षरशः मुंबईकरांचा जीव घेतला. ज्या समस्या नागरिक सुविधा देण्याची आवश्यकता होती आपण काही करू शकला नाही. उलट त्या ठिकाणी कंत्राटदार, भ्रष्टाचार अशानं मुंबईकरच्या पैशाची विल्हेवाट आपण त्या ठिकाणी लावलेली आहे आणि त्याच्यामुळे मुंबईचे प्रश्न आमच्यासाठी मोठे आहेत. छोट्या सर्वसामान्य मुंबईकरांचा आमच्यावर विश्वास आहे आणि म्हणून आमचा पक्ष मोठा असला तरी छोट्या छोट्या मुंबईकरांची आम्हाला काळजी आहे आणि म्हणून आम्हाला महापालिकेत लक्ष घालायचं आहे. मुंबईकर ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुंबईकडे लक्ष घालतायत, एकनाथरावजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री म्हणून आज लक्ष घालतायत आणि मुंबईचं जे चित्र बदलतंय त्यांनी मुंबईकराला विश्वास आमच्यावर आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आम्ही छोटे की मोठे हा मानपान किंवा मोठेपणा आमच्यासाठी महत्वाचा नाही, आमच्यासाठी मुंबईकर महत्वाचा आहे आणि म्हणून आम्ही जीव ओतून मुंबईकरांसाठी काम करणार आहोत.